नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज एकवीस मार्च दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनी धरणातील पाणी साठा किती घटलेला आहे, उजनी धरणातून सोडलेलं भीमा नदीत पाणी आज कुठपर्यंत पोहोचलेलं आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर उजनी धरणातील पाणी आता कधी बंद होणार आहे याची माहिती आपण घेणार आहोत. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट तीनशे तीस मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एक हजार तीनशे बत्तीस पॉईंट झिरो सहा दशलक्ष घनमीटर, अर्थात सत्तेचाळीस पॉईंट चार टी एम सी. तर मायनस साठ्यातील जवळपास चारशे सत्तर पॉईंट पंच्याहत्तर दशलक्ष घनमीटर पाणी संपलेलं आहे, म्हणजे जवळपास सोळा पॉईंट बासष्ट टी एम सी मायनस साठ्यातील पाणीसाठा संपलेला आहे. तर टक्केवारी बघितली तर आपण जे अंदाज वर्तवला होता उजनीतून भीमा नदीत जे पाणी सोडलं आहे त्यामुळं किती फटका बसू शकतो आणि किती टक्के पाणी कमी होऊ शकतं, हो जो हा जो अंदाज आपण बांधला होता तो अंदाज तंतोतंत खरा ठरताना दिसतोय. कारण आज सकाळी उजनी धरणाची मायनस स्थिती ही मायनस एकतीस पॉईंट झिरो तीन टक्के एवढी झालेली आहे. खरं तर हा मार्चचा मध्यावधी आहे, तरी पण उजनी मायनस तीस एकतीस टक्केच्या पुढे गेलेली आहे. त्यामुळं उजनी धरण आता इथून पुढे किती टक्क्यापर्यंत खाली जाऊ शकतं हे पाहणं जिकिरीचं ठरणार आहे. कारण यावर्षी उजनी धरणाची सर्वात निच्चांकी मायनस पातळी गाठणार आहे. जे उजनी धरणात आतापर्यंत गडप झालेल्या वाड्या असतील, मंदिरं असतील, शेती असेल, घरे असतील, गावं असतील, हे यावर्षी मात्र उघडं पडणार हे नक्की. कारण दरवर्षी उजनी धरण मायनस जातंच, त्यावेळेस फक्त इनामदारवाडा आणि पळसदेव मंदिर हे फक्त उघडं पडलेलं दिस दिसत होतं. परंतु आतापर्यंत मायनस त्रेपन्न पॉईंट त्रेपन्न टक्केपर्यंत उजनी धरण गेलेलं होतं, तेही जूनच्या पहिल्या आठवड्यात. परंतु आत्ताच मार्चच्या मध्यावधीत उजनी धरण एकतीस टक्क्यापर्यंत गेलेलं आहे. त्यानंतर आणखी एप्रिल आहे, मे आहे, मार्चचा काही भाग आहे आणि जून या कालावधीमध्ये उजनी धरणातील पाणीसाठा किती कमी होईल याची कल्पना न केलेली बरी. तर सध्याला बाष्पीभवनाचा वेग हा सहा पॉईंट अठरा आहे, सहा पॉईंट अठरा मिलीमीटर. तो कधी क म्हणजे ऊन जर जास्त वाढलं तर वाढतोय तो, थोडंफार ऊन कमी झालं तर कमी होतोय, परंतु इथून पुढे आणखी बाष्पीभवनाचा वेग आणखी वाढणार आहे. सात साडेसात मिलीमीटरच्या आसपास उजनी धरणाचा वेग जाण्याची शक्यता आहे. तर उजनी धरणातून आज सध्याला भीमा नदीमध्ये सहा हजार क्युसेक्सनं विसर्ग चालू आहे. गेले दहा दिवस झालं सहा हजार क्युसेक्सचा विसर्ग सध्याला चालू आहे. तर <clears throat> हा विसर्ग औज आणि चिंचपूर बंधाऱ्यामध्ये पोचल्यानंतर आज संध्याकाळीपर्यंत बंद होण्याची शक्यता आहे. कारण रात्री साडेनऊ वाजता उमराणी बंधारा भरून त्यातून पाणी पास झालेलं आहे. म्हणजेच आज औज बंधाऱ्यात आणि चिंचपूर बंधाऱ्यामध्ये पाणीसाठा होण्यास सुरुवात होणार आहे. संध्याकाळपर्यंत तो पाणीसाठा पूर्ण झाल्यानंतर कदाचित संध्याकाळी सहाच्या आसपास किंवा रात्रीत उजनी धरणातून सोडलेलं पाणी हे बंद करण्याची शक्यता आहे.
खरं तर उजनी धरणातून पाणी सोडायच्या अगोदर कालव्यातून पाणी सोडणं गरजेचं होतं, कारण <clears throat> जे मध्यंतरीच्या काळामध्ये दोन अडीच महिने कालव्यातून पाणी सोडून दिलं त्याचा उपयोग झाला नाही आणि आता पाण्यासाठी शेतकऱ्यांना वाट बघावं लागते. काही भागात शेतकऱ्यामध्ये अफवा पसर पसरली आहे की कालव्याला पाणी सुटणार आहे, परंतु ह्या अफवेवर कुणी विश्वास ठेवू नका, कारण आता पाणी सोडणं सुटणं शक्य नाही. कारण कालव्याची बेडपातळी चारशे सत्त्याऐंशी मीटर असून आता बेडपातळीच्या जवळपास संपलेलं आहे पाणी, त्यामुळं कालव्यातून पाणी आता येणं शक्य नाही. त्यामुळं अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.